बरोबर. तो अपने पास मुरा भी और जाफराबादी मिलेगी?
सिरपुर व्यापारी. दोनों टाइप, दोनों टाइप का माल मिला.
12 ही महीने मिल जाएगी कभी?
12 महीने चालू रहता अपना माल. हफ्ते की 20-25 भैंस आती रहती है अपने.
जी जी जी. और कोई अगर नज़दीक का रखा तो उधार भी दे देंगे तुम?
हाँ, फिर चलता ना, लेन देन चलता है.
चलता क्या?
आधा पेमेंट अभी, आधा पेमेंट महीने में, 15 दिन में.
जी जी जी, चलेगा. शेतकरी मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे 7 ऑक्टोबर, वार सोमवार. तुम्हाला शिरपूरचा म्हैस बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, इथं काही शेतकरीचा म्हैस बाजार भरत नाही, तर फक्त तुम्हाला व्यापाऱ्यांच्या दावणीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. इकडे तुम्हाला राजस्थान, हरियाणाकडचे तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. इकडं जास्त इथं जास्तीत जास्त मित्रांनो फक्त 2-3 दावणी. या 2-3 दावणीवर मित्रांनो तुम्हाला 12 महिने म्हशी पाहायला भेटणार आहे. जवळचे राहिले मित्रांनो 50-60 किलोमीटर अंतर जर तुमचं राहिलं तर तुम्हाला उधारपर्यंत म्हैस भेटते. उधार म्हणजे 50% आपल्याला रक्कम लावावी लागते इथं, आणि मग 50% तुम्हाला ते एखाद्या महिन्यानंतर 2 महिन्यानंतर तुम्ही त्यांना देऊ शकता. कारण इथं गॅरंटीचे तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. जर कोणाला म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता. आपण तुम्हाला म्हशी दाखवणार आहे. इथं 1-2 म्हशीची आपण किमती पण तुम्हाला एक अंदाज लागावा त्यासाठी आपण किमती पण विचारणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. भैया, कितने पैसा है शेठ आज अपने पास?
अपने पास है 20-22 भैंसे हैं.
20-22 भैंसे है क्या?
हाँ,
जी जी, इधर खींच थोड़ी. अरे वाह, कहाँ की खरीदी शेठ अपनी?
जोधपुर जिला, राजस्थान.
जोधपुर जिला, हाँ, राजस्थान है क्या? अरे वाह,
अभी 5-7 रोज कच्ची.
अभी 5-6 दिन की कच्ची क्या? अरे वाह. तर मित्रांनो 5-6 दिवसाची कच्ची आता म्हैस वगैरे बघू शकता. अरे वाह, अभी क्या प्राइस है भैया इसकी?
इसकी तो प्राइस तो कर रहे हैं 1,35,000.
1,35,000 रुपये.
हाँ,
अरे वाह, और अंदाजा कितना दूध देगी?
दूध देगी 10 के बाहर चलेगी.
10 से ऊपर चलेगी, एक टाइम का 6-7 चलेगी.
6-7, 6-7 टाइम का चलेगी. हाँ, एक टाइम का 6-7 मिनट.
अभी कौन से पेट से? अभी अभी तिसरा जनेगी है.
अभी तीसरा जनेगी.
अरे वाह. तर मित्रांनो म्हैस वगैरे बघू शकता, ही जोधपूरकडची राजस्थान मुरा आहे मित्रांनो. तुम्हाला इकडे सर्व तुम्हाला राजस्थानकडच्या मुरा पाहायला भेटणार आहे शिरपूरच्या बाजारामध्ये.
अभी अपनी, अभी पूरी लाइन अपनी, पूरी लाइन अपनी.
अरे वा, हे पुरी आपली लाईन आपली आहे का भैया? अरे वा. तर मित्रांनो पूर्ण लाईन त्यांची जी 12 महिने तुम्हाला त्यांच्याकडं म्हशी पाहायला भेटणार आहे आणि मुरा जातीचे मित्रांनो जास्त करून.
हाँ, जाफर मुर्रा हुआ जाफर, दो जाफर.
आणि आता त्यांच्याकडं दोन हे पण जाफर आहे का?
हाँ, दोनों अपनी प्योर जाफर है दोनों.
अरे वा. तर मित्रांनो बघू शकता आता तुम्ही इकडं दोन जाफर पण आहे त्यांच्याकडं, म्हणजे जाफराबादी. जर कोणाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर बिनधास्त तुम्ही शिरपूरच्या बाजारामध्ये येऊ शकता तुम्ही. तर मित्रांनो आता या म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, जाफराबादी जातीची आहेत दोघी मोठ्या मोठ्या म्हशी, आणि तिकडं मुरा म्हशी पाहायला भेटणार आहे.
दो
तर मित्रांनो म्हशीचा आता कास सळ वगैरे बघू शकता तुम्ही. अरे वा, अबे दूसरे जने की क्या भैया?
ये दूसरा जनेगी. हाँ, दूसरा पेट जनेगी.
अरे वाह, पहले में कितना दूध दिया है भाई इसने?
पहले में दिया एक टाइम का 6 6.5, 6 6.5.
6 6.5 पहले में दिया है. अभी क्या प्राइस बोल रहे हैं इसके?
2,20,000.
2,20,000. अरे वाह, एक नंबर. ये भी अपने वाली?
हाँ, ये भी अपनी.
ये भी जाफर है क्या?
ये भी जाफर है.
ये भी जाफर है.
ये भी टोपल जाफर है.
ये टोपल जाफर है क्या?
हाँ बेटा.
अरे वाह, ये भी कच्ची क्या भैया?
हाँ, ये भी बस 2-4 दिन में तैयारी है.
2-4 दिन तैयारी की.
तैयारी में जो 2-4 दिन में. ये भी टाइम का ये इसकी 1.75 लाख.
क्या बोल रहे इसके? 1.75 लाख इसके. कितने दूध देगी भैया ये जननी का?
ये भी करेगी टाइम का 7, 7.5, 7, 7.5 चलेगी टाइम.
7, 7.5 चलेगी ये टाइम का. अरे वाह, बहुत बढ़िया. भैया, अपना कॉन्टैक्ट नंबर बोलो.
96854 35632.
अपना नाम भी बोलो भैया.
मुस्तकीम कुरैशी, सिरपुर व्यापारी.
बरोबर. तो अपने पास मुराबी और जाफराबादी मिलेगी, 12 ही महीने मिल जाएगी कभी?
दोनों टाइप का माल मिला. 12 महीने चालू रहता अपना माल. हफ्ते की 20-25 भैंसा आती रहती है अपने.
जी जी जी. और कोई अगर नज़दीक का रखा तो उधार भी दे देंगे तुम?
हाँ, फिर चलता ना, लेन देन चलता है.
चलता क्या?
आधा पेमेंट अभी, आधा पेमेंट महीने में, 15 दिन में आ जाए, कोई वांदा नहीं.
जी जी जी, चलेगा चलेगा, ऐसा आहे का? जी जी. तर मित्रांनो, त्यांच्याकडं तुम्हाला 2 मिनिट. तर मित्रांनो, तुम्हाला त्यांच्याकडं उधारचं पण ऑप्शन आहे. जर तुमचे जवळचे राहिले 50 किलोमीटर अंतर, 60 किलोमीटर अंतर, तर तुम्हाला ते 1-2 महिने राहू शकता मित्रांनो. फक्त अर्धे पेमेंट करायची तुम्हाला, 50% पेमेंट करायची. हां, बोलो भैया.
काय रे?
अपनी क्या पैसा?
नहीं, अपने नहीं, अपन मार्केट धुलिया मार्केट के है, नवीन मार्केट के.
हाँ, धुला मार्केट के. चलेगा चलेगा, धुलिया में मिलेंगे कल.
हाँ, कल आओ.
तर मित्रांनो, ही पण बघू शकता तुम्ही. अरे वा,
ये मारवाड़ की जाफर है.
हे मारवाड की क्या भैया? तर मित्रांनो, ही मारवाडकडची.
ये भी दूसरा पेड़ जी नहीं.
अरे वा, हाईट तो जबरदस्त आहे इसकी. तर मित्रांनो, हाईट पहा मित्रांनो म्हशीची.
तो जीवानी मुलाखत नाही होता वैशाटवाला.
<laughs> असं आहे का?
3 लाख 20 हजार रुपये देने.
प्योर मारवाड़ की जाफर है.
तर मित्रांनो, या ज्या म्हशी या सर्व मारवाडकडच्या, राजस्थानच्या आहे. आता ही तिकडची जाती मित्रांनो, मारवाडकडची.
ये भी जनी. हाँ, जन गई है.
जनी गई क्या भैया? अरे वाह, कितना देगी अंदाजा भाई ये दूध?
अभी ये भी देगी 5-6, 5-6, 5-6.
5-6 5-6 चलेगी क्या? अरे वाह, बहुत बढ़िया. अरे वाह. तर मित्रांनो, ही पूर्ण जी दावण आहे यांची, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता. आता पुढं मित्रांनो दुसरे व्यापारी आहे, ते काही शाहरुख भाई कोणता असं नाव आहे त्यांचं काहीतरी, ते त्यांची दावण आहे मित्रांनो. एक दावण पूर्ण दाखवलेली. आता या ज्या मुरा आहे मित्रांनो, तरी मुरा आता ते राजस्थानकडची मुरा आहे, हरियाणाकडची पण मुरा येते, पंजाबकडची पण येते. आणि या ज्या म्हशी मित्रांनो, आता हे तुम्हाला सर्व 10 लिटरच्या पुढच्या दूध देणारे यांच्याकडे म्हशी पाहायला भेटणार आहे. करा मित्र, म्हणजे 50% पेमेंट करा तुम्ही आणि 50% तुम्ही नंतर करू शकता. जर ओळख राहिली तर जवळचे 50-60 किलोमीटर अंतरावरती, 100 किलोमीटर जास्तीत जास्त मित्रांनो. म्हणजे तुम्ही 200-300 किलोमीटर अंतरावरून जर त्यांना कॉल केला आणि इथं आले तर ते तुम्हाला उधार भेटणार नाही, तर तुम्हाला इथं कॅश पेमेंट करावं लागणार आहे. पण शक्यतो ते जर जवळपासचे असतील मित्रांनो, त्यांनी इथं यायला काय हरकत नाही. इथं पण म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. विषय असा आहे मित्रांनो, इथं जाफराबादीचं जास्त रेट आहे, तर त्यामुळे तुम्हाला धुळेचा मार्केट परवडेल जाफराबादींसाठी. जर या राजस्थानकडचे घ्यायचे असेल तर तुम्हाला तिथं यावं लागणार आहे शिरपूरच्या बाजारामध्ये. तर तिकडच्या दावणीच्या म्हशी त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. आता ही जी रेंज आहे मित्रांनो, सर्व यांच्याकडं 1,30,000, 1,20,000, 1,40,000 अशा रेंजची या सर्व तुम्हाला म्हशी इथं. आता इकडे एक दावण आहे मित्रांनो. तुम्हाला या दोन ज्या दावणी मित्रांनो, या 12 महिने तुम्हाला या दावणीवर म्हशी पाहायला भेटणार आहे. 12 महिने मित्रांनो, असं नाही विषय तिथं आजच म्हशी 12 महिने या दोन दावणीवर, या बाकीचं कधी मध्ये येत असतात, पण या दोन दावणीचे तुम्हाला नेहमी 12 महिने म्हशी पाहायला भेटणार. आता म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो, हे सर्व खरेदी त्यांची राजस्थानकडची मित्रांनो, राजस्थानकडची तुम्हाला इकडं सर्व खरेदी. आता बरेचसे मित्रांनो आपले धुळे जिल्ह्याचे किंवा आपल्या शिरपूर तालुक्याचे मित्रांनो बरेच शेतकरी इथूनच म्हशी घेतात. इथं कसं आहे, ओळख आहे त्यांची, उधार पण म्हशी घेऊन जातात. 10 लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या तुम्हाला इथं त्यांच्याकडे म्हशी पाहायला भेटणार आहे. क्या क्या कीमत की भैंस है अपने पास?
कीमत 1-1.5 लाख तक की है।
नहीं, कहाँ से शुरुआत है?
शुरुआत है 1.30 से।
1,30,000 से सुरुवात है क्या? अरे वा.
1,20,000, 1,30,000.
1,20,000, 1,30,000, 1,30,000. अरे वा. तर मित्रांनो 1,20,000 म्हणजे सहसा 1 लाखाच्या पुढच्याच किमतीचे तुम्हाला इथं पण सुद्धा म्हशी पाहायला भेटतील. जर कोणाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त इथं येऊ शकता. ते एक व्यापारीचा पण नंबर दिलेला आहे, जर कोणाला इथं यायचं असेल. बरोबर. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कसं आहे मित्रांनो, तुमच्या कमेंट्स होते की शिरपूरचा पण म्हैस बाजार दाखवा. तर मित्रांनो इथं काही प्रॉपर असा काही शेतकरीचा का म्हैस बाजार भरत नाही. तिथं फक्त व्यापाऱ्यांच्या 2-3 दावणी आहे. इकडे 2 दावणी आहे मित्रांनो, आणि समोर एक दावण आहे, ते आपले रमेश भाऊ करून आहे, त्यांची एक दावण आहे. आपल्याकडचे व्यापारी आहे, त्यांच्याकडे तुम्हाला जाफराबादी पाहायला भेटणार आहे. उधारचा व्यवहार होतो इथं या मार्केटमध्ये, त्यामुळे बरेचसे शेतकरी इथूनच व्यवहार करतात.